हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे आळूवडी. तर आमच्या शेतात ना आम्ही आळू लावलेला आहे. तर आता आपण जाऊया आळूची पानं तोडायला. तर आता मी ना आमच्या शेतामध्ये आलेले आहे अळूची पानं कापायला. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या शेतात अळू आम्ही लावलेला आहे तो. तर हे बघा, इथं आम्ही अळूची झाडं लावलेली आहेत आणि मस्त अशी झालेली आहेत अळूची पानं आणि एकदम हिरवी हिरवी गार अशी झाली. तर आम्ही ना ही सर्व अशी झाडं ना लावलेली आहेत अळूची. तर हे बघा, रोपं खूप मस्त झालेत आणि पानं पण खूप मस्त आलेत, कवळी कवळी. आणि ही बघा इकडे पण आहेत अळूची पानं. तर ही पानं ना आता तोडणार आहे. तर आता इकडे ना पप्पा मला तोडून देतात अळूची पानं. तर ही बघा किती मस्त अशी आहेत हिरवी हिरवी. तर पप्पांना अशी मीडियम अशी पानं तोडतात. तर खूप मस्त अशी अळूची पानं झाली आणि पावसात ना खूप मस्त अशी फुटतात. म्हणजे उन्हाळ्यात जरा कमी पानं येतात आणि पावसाळ्यात खूप पाणी मिळतं ना अळूंला, तर खूप अशी मस्त अशी पानं फुटतात. तर ही अळूची पानं ना कापली ना का त्यानंतरला खूप मस्त पानं अजून फुटतात आणि ना मोठी मोठी पानं येतात. आता थोडी ना मीडियम आकाराची पानं आहेत. तर तिकडे पण आहे, वरच्या साईडला पण आम्ही लावलेत. तर इकडे पण आहेत. आणि इथं ना आम्ही साईडला अननस लावलेला आहे. बघा मस्त असं अननसचं झाड झालंय. तर हे बघा किती मस्त अशी अळूची पानं कापलेली आहेत, पप्पांनी मला कापून दिलेली आहेत. तर आता मी याची अळूवडी बनवणार आहे. तर चला तर मग आपण जाऊया अळूवडी बनवायला. इथे ना अळूची पानं मी घेतलेली आहेत आणि ही पानं ना मी स्वच्छ धुवून घेतली 2 वेळा चांगले. आणि ही अळूची पानं आहेत ना, ही बाजारामध्ये विकायला असतात ना, ती आहेत ही अळूची पानं जी आम्ही लावलेली होती ती. तर आता याची ना मी देठ काढून घेणार आहे आधी. तर आता मी ना अळूची देठ काढून घेते. तर अशीच मी आता सगळे अळूच्या पानाचे देठ काढून घेते. तर इथं मी सगळे पानांचे देठ काढून घेतलेले आहेत. तर झाले आता पानांचे देठ काढून. तर आता ना इथं मी बेसन घेतले, हे पाव किलो बेसन घेतले. तर आता याच्यामध्ये ना मी अद्रक लसूण पेस्ट घालते, 2 चमच घेतले मी. आणि इथं मी गूळ घेतलाय 1 चमच, तो पण घालते मी.
आणि मी तीळ घालणार आहे, सफेद तीळ घेतलेत मी 1 चमच, ते पण घालते. आणि लाल मसाला आहे तो पण घालते मी, 2 चमच लाल मसाला, 1 चमच गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालते मी. आणि इथं मी चिंचेचं पाणी घेतले ते पण घालते. आणि आता हे सगळं ना मी मिक्स करून घेते. तर आता याच्यामध्ये ना मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. तर मी अजून थोडं पाणी घालते, वापस मी मिक्स करून घेते. तर आता बेसन मी हे सगळं मिक्स करून घेतले. तर मी ना एकदम पातळ पण नाही ठेवले आणि एकदम जाड पण नाही, मीडियम असं ठेवले. तर हे बघा एवढं जाड मी ठेवले बेसन. तर आता झाले हे मिक्स करून बेसन. तर आता मी अळूचं पान घेते आणि हे पान ना मी उलटं ठेवते. तर आता उलट्या साईडला ना मी बेसन लावून घेते. तर सगळ्याकड अळूच्या पानाला मी बेसन लावून घेते. तर झाले बेसन लावून. तर दुसरं पान पण मी ठेवून घेते. आणि दुसरं पान ना याचं टोक मी वरच्या साईडला ठेवते, म्हणजे पहिलं पान होतं ना ते खालच्या साईडला टोक ठेवलेलं, तर दुसरं वरच्या साईडला ठेवून घेते मी पान आणि वापस त्याला बेसन लावून घेते मी पानाला.
तर आता ना असेच मी पानं लावत घेते. तर वापस एक दुसरं पान लावले, त्याला पण बेसन लावते. तशीच मी आता पानं लावत जाते आणि बेसन पण लावत जाते. तर आता मी 7-8 पानं लावलेत एकावर एक. तर मी आता वडा बनवून घेते आणि ही पानं ना या साईडला फोल्ड करून घेते मी आणि वापस त्याला बेसन लावते. आता दुसऱ्या साईडचे पण पानं फोल्ड करून घेते मी, दुसऱ्या साईडला पण बेसन लावून घेते. तर आता ना खालच्या साईडला पण मी फोल्ड करून घेते आणि खालच्या साईडला पण बेसन लावून घेते मी. आणि असंच मी आता गोल वडा बनवून घेते आणि थोडं थोडं बेसन पण लावत जाते मी. तर मी गोल असा वडा बनवून घेतलाय, हे बघा मस्त असा. आणि वापस इकडे आतमध्ये पण मी बेसन लावून घेते, म्हणजे निघणार नाही वडा. या साईडला पण दाबून घेते मी दोन्ही साईडला. आणि लहान पानं होती ना आळूची, म्हणून असा छोटा असा वडा झालाय मस्त. तर असं मी ठेवून घेते आता प्लेटात.
आणि असंच मी आता दुसरे पण वडे बनवून घेते. तर आता मी वडे बनवून घेतलेले आहेत आणि 3 असे छोटे छोटे वडे झालेले आहेत. तर आता हे वडे ना मी शिजवून घेणार आहे. तर इथे मी चाळण घेतलेली आहे. तर चाळणीला ना मी तेल लावून घेते सगळ्या साईडला, म्हणजे ना मग वडे ठेवल्यावर चिपकणार नाही. तर याच्यामध्ये ना हे मी अळूवडी ठेवून घेते शिजवायला. तर ठेवून घेतले मी चाळणीमध्ये अळूवडी. तर ना चुलीवर मी टोप ठेवला आणि टोपात ना पाणी ठेवलंय. पाणी आता गरम झाले. तर इथे चाळणीत ना वडे बनवून घेतलेले ते मी आता ठेवून घेते टोपावर आणि वरून झाकण पण ठेवून घेते मी. आणि 20 मिनिटांसाठी ना हे वडे मी शिजवून घेणार आहे. तर आता ना 20 मिनिटं झालेले आहेत. तर आता मी बघते अळूवडे शिजले का. तर ना अळूवडे शिजले. तर आता मी खाली उतरवून घेते. तर हे बघा किती मस्त असे शिजले. तर आता अळूवडी ना थंड झाले. तर आता मी कापून घेते. तर आता ना अशाच मी सगळ्या वड्या कापून घेते. तर मी ना सगळ्या वड्या कापून घेतल्यात. हे बघा मस्त अशा गोल. तर आता ह्यांना मी तळून घेणार आहे. तर आता कढईत ना मी तेल ठेवले, तेल गरम झाले. तर आता मी ना अळूवडी तळणार आहे. तर आता मी एक एक अळूवडी ना सोडते तेलात.
आणि आता अळूवडी ना मी लाल होऊस तर चांगलं तळून घेणार आहे. तर आता अळूवडी ना मी पलटी करून घेते. तर आता अळूवड्या झाल्यात तळून, तर आता मी काढून घेते. आणि हे बघा एकदम मस्त अशा झाल्यात, एकदम अशा लाल पण दिसतात मस्त कुरकुरीत. तर आता मी ना काढून घेते प्लेटात. आणि अशाच ना मी हे दुसऱ्या पण अळूवड्या तळून घेते. एक एक सोडून घेते मी तेलात. तर आता ना सगळ्या अळूवड्या तळून झाल्यात, तर आता मी काढून घेते. आणि मस्त अशा झाल्यात. तर हे बघा किती मस्त अशा अळूवड्या झालेल्या आहेत. तर हे बघा अळूवड्या किती मस्त झाल्यात, खूप मस्त अशा झाल्यात. तर आता ना मी प्लेटात काढून घेते अळूवड्या. तर एकदम मस्त अशा आणि एकदम कुरकुरीत झाल्यात आणि दिसतात पण खूप मस्त. तर अशात ना मी आता प्लेटात ठेवून घेते सगळ्या अळूवड्या. तर मस्त अशा तयार आहेत अळूवड्या खाण्यासाठी. तर ना आज मी अळूवडी बनवली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.